लोकनेत्या दिबा पाटलांचा, गावकरी संघटनेचा, एकविरा माता के.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. यापूर्वीच आपण एक व्हिडिओ पाहिला ज्याच्यामध्ये या ठिकाणी उत्तरशिव गावच्या गुरचरणीमध्ये शासकीय मोजणी आली होती. या मोजणीला येथील ग्रामस्थांनी विरोध केला. ही मोजणी ही मुंबईचे जे गिरणी कामगार आहेत त्यांना या ठिकाणी घरं बांधण्यासाठी ही जागा शासनाला संपादित करायची होती. परंतु ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की एकतर आमचीच लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे, एकतर आम्हाला या ठिकाणी घरं देण्याची आम्हाला या ठिकाणी गावठाण विस्तारासाठी जागा पाहिजे होती, ज्यासाठी आम्ही एक वर्षापूर्वीच सगळा कागदोपत्री या ठिकाणी मागणी केलेली आहे. परंतु तसं न करता आज या ठिकाणी सर्वे आला होता. या सर्वेला विरोध केल्यानंतर सगळी साधक बाधक चर्चा झाली आणि ती चर्चा किंवा त्या गावकऱ्यांचे मुद्दे जेव्हा इथल्या अधिकाऱ्यांना पटले त्यावेळी त्यांनी पाच दिवसांचा अवधी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी ग्रामस्थांनी घोषणा दिलेली आहे की बाबा गावकऱ्यांच्या एकजुटीचा विजय असो. आज गावकऱ्यांनी जी एकजूट दाखवली त्यामुळे किमान आजच्या दिवशी तरी हे शासकीय मोजणी ही माघार मागे गेलेली आहे. तर नक्की काय झालेलं आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बरं ना, अगोदर पुन्हा एकदा नाव सांगा आपलं.
आज दिनांक, माझं नाव कमलाकर पाटील, ग्रामस्थ उत्तरशिव आणि हे स सर्व गावकरी मंडळी आहेत.
ओके, हां
आज जो सर्वे लावलेला होता ह्या गावच्या गुरचरणीचा आणि त्याचा आम्ही संपूर्ण गाववाल्यांनी एकजुटीने एकजुटीने त्याचा निषेधही केला आणि त्याचा बहिष्कारही केला आणि ती त्याला आम्ही स्थगिती घे घेण्याचं काम केलं.
हां ओके, एकत्र हां विरोध केला
यावर इथले म्हाडाचे अधिकारी असतील, सिनियर साहेब शिंदे साहेब असतील, ह्यांनीसुद्धा आम्हाला काही मार्गदर्शन केलं आणि पुढचा पाच दिवसाचा अवधी आम्हाला ह्या या यावर स्टे आणण्यासाठी किंवा ही स्थगिती रोखण्यासाठी आम्हाला त्यांनी पाच दिवस दिलेले आहेत.
पाच दिवसाचा.
आणि ह्या पाच दिवसात नक्कीच आम्ही संपूर्ण गाव मिळून आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील किंवा कलेक्टर असतील यांना सगळ्यांना भेटून आम्ही ह्या जमिनीवर स्टे आणू आणि पुन्हा दाखवून देऊ की हा उत्तरशिव ग्रामस्थ एकत्र रीतीने एकजुटीने काम करेल.
बरं, अजून देखील मंडळी आहेत. बरं, इथे ना या ठिकाणी पंचनामा झाला, त्या पंचनाम्याच्या बाबतीत काय सांगाल, काय झालं नेमकं? मग कोणी
एक पंचनामा ते सर्वे करायला हां तहसीलदार, तलाठी वगैरे सर्व आले होते.
तहसील विभागाचे किंवा भूमी अभिलेख असतील, कोणतरी असतील.
हो, पण तो आम्ही त्यांचा विरोध केला म्हणजे त्यांनी थांबवला आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला पाच दिवस दिलेले आहेत.
हां, ओके, आजच्या दिवशी ओके,
त्या पाच दिवसात कलेक्टर, सी एम साहेब किंवा याच्यात पण नाही झालं तर कोर्टाचा त्यांनी ऑप्शन आम्हाला दिलेला आहे की या जागेवर स सर्वेला स्टे आणण्यासाठी. तर तो आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि इथे जे म्हाडाचे जे प्रकल्प होणार आहे हे न होऊन देण्यासाठी आम्ही सर्व मिळून एकजूट होऊन याचा विरोध करू आणि ते त्याच्यात यशस्वी होऊ असं मला वाटतं.
असा विश्वास आहे. बरं बघा, खरं म्हणजे निवडणुका अगदी विधानसभेच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेल्या आहेत. कुणीही इथला राजकीय मंडळी असतील ही ग ग्रामस्थांचा रोष या ठिकाणी पत्करेल असं मला तर वाटत नाही, परंतु ग्रामस्थांनी एकजूट दाखवणे गरजेचं आहे. ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे, एक तर ज्या गिरणी कामगारांसाठी तुम्ही घरं देत आहात ती गोष्ट त्यांच्यावर अन्याय झालेला आम्हाला मान्य आहे, परंतु इथे आमच्यावर अन्याय होत असं काय आहे? गावामध्ये आता सध्या प्रचंड म्हणजे परिस्थिती म्हणजे ज्या ठिकाणी जागाच नाही लोकांना, लोक एक एक कुटुंब एकाच घरात चार चार लोक या ठिकाणी राहत आहेत, त्यांना मग या ठिकाणी गावठाण विस्तार झाला पाहिजे, त्यांना घरं पाहिजे, तिथे क्रिकेटचं मैदान पाहिजे किंवा हॉस्पिटल पाहिजे, इथे नानानी पार्क पाहिजे किंवा अन्य ज्या सोयीसुविधा असतील. आता गणेश घाट बाजूला इथे विसर्जन केलं जातं, परत दशकऱ्या घाट इथे, या सगळ्या सोयीसुविधा जर पाहिजे असतील तर या ठिकाणी जवळपास एक नव्वद एकर जागा आहे ना, किती नव्वद एकर ही गुरचरणी जागा आहे, तर पस्तीस पस्तीस एकरची मागणी या ग्रामस्थांनी केलेली आहे. अजून तरी हा सगळा विषय प्रलंबित असला तरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ग्रामस्थ आपल्या मागणीसाठी एक एक झालेले आहेत, एकत्र झाले आहेत आणि निश्चितच जेव्हा एकत्र होत असतो त्याचा निर्णय तुमच्या बाजूला लागेल अशी आपण अपेक्षा धरूया. इथे महिला देखील आहेत. बरं, नाव काय तुमचं?
मनीषा पाटील.
बरं, ही आजची जी सगळी चर्चा झालेली आहे ग्रामस्थांच्या एकजुटीचा कुठेतरी विजय झालेला असं वाटतं का तुम्हाला?
हां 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 पाच दिवस दिले त्याच्यावरून समजतं त्याने.
हां, ठीक आहे. बरं बरं काय नाव तुमचं?
शर्मिला कमलाकर पाटील.
बरं, ग्र जेवढ्या संख्येने इथे पुरुष उपस्थित आहेत त्या त्याच्यापेक्षा जास्त संख्येने महिला उपस्थित आहेत आणि निश्चितच ज्यावेळी इथे पोलीस आले सुरुवातीला इथे त्यांनी थोडीशी दमदाटी देखील केली की बाबा तुम्ही शासकीय मोजणी आहे या ठिकाणी तुम्ही तिला विरोध करू शकत नाही, परंतु ग्रामस्थांनी पटवून दिलं आमचा विरोध नाही, आम्हाला या ठिकाणी जागा पाहिजे आणि आम्ही ती मागणी केलेली आहे. आमच्याच मागणीचा विचार केला नाही तर दुसऱ्यांच्या मागणीचा विचार कसा तुम्ही अगोदर करू शकता. ही भूमिका पटवून दिल्यानंतर पोलिसांनी देखील थोडासा नमतं घेतलेला आहे आणि त्यामुळे पाच दिवसाचा अवधी दिलेला आहे. पाच दिवस खरं म्हणजे कमी आहे अवधी, परंतु तरी देखील चालू शकेल. बरं बोला, सुरुवातीपासून तुम्ही इथे आहात, ग्रामस्थांनी एकजूट दाखवली, काय वाटतं तुम्हाला?
ग्र असं कुठलीही परिस्थिती असू दे, कुठल्याही कसं म्हणजे गावकऱ्यांचं सहकार्य असल्यावर म्हणजे कुठलाही कार्य असं सक्सेसफुल होतो. तसंच आज महिलांनी खूप चांगल्या प्रकारे प्रसिद्ध प्रतिसाद दिल्याबद्दल महिलांचे पण धन धन्यवाद.
सगळ्या महिलांच्या वतीनं
आणि पोलिसांनी सुरुवातीला जो आक्रोश दाखवला आणि नंतर त्यांनीही पण नमती बाजू घेतली, हे बरं वाटलं. कारण आम्ही प पोलिसांना जेव्हा पण एक गावचा एक मॅटर गेला होता, कारण ते काय आम्हाला ऐकत नव्हते, पण आज ऐकले आणि त्यांनी पाच दिवसाचा जो अवधी दिला आहे, पण अजून दहा दिवस हा जास्त द्यायला पाहिजे होता.
जास्त द्यायला पाहिजे होता.
पण पाच दिवसामध्ये जेवढं काही शक्य होईल तेवढे आम्ही आमच्या ग्रामस्थांना, आम्ही महिलांचा खूप म्हणजे मोठ्या प्रमाणे प्रतिसाद करू. आज जरी ते प म्हणजे पुरुष मंडळी आमच्या गावातून बाहेर निघाली किंवा काहीतरी करायला घेतलं तरी आज आम्ही आमचा प्रतिसाद त्यांना आहे. आम्ही आताही या क्षणाला त्यांच्यासोबत निघायला तयार आहोत.
बरं, काय माहिती आहे का, महिलांचा जो प्रतिसाद आहे तो उत्स्फूर्त आहे आणि निश्चितच ज्या पद्धतीनं महिलांनी या ठिकाणी ताकद दिलेली ती निश्चितच कौतुकास्पद आहे. अन्य तरुण मंडळी, नाव काय तुमचं? बोला.
तेजस पाटील.
बरं, पाच दिवस राहिलेले आहेत, इथे पोलीस देखील बोलले की पाच दिवस आता तुमच्यासाठी दिलेले आहेत. त्या दिवशी एकाला कामाला जायचे, दुसऱ्याला सासूरवाडीला जायचे, पूजेला जायचे, असं होऊन जाईल आणि परत मग वेळ निघून जाईल. आता मागचा एक वर्ष तुम्ही घालवला, आता
असं काही होणार नाही. संध्याकाळी मिटिंग झाली का मी दहा दहा पंधरा पंधरा पोरांचा ग्रुप करून प्रत्येकजण ज्या ज्या त्या काम करून घे.
ओके. पण एक गोष्ट या ठिकाणी परत एकदा बोलतो की मी या भागामध्ये येतो नेहमी, म्हणजे ठाणे भागामध्ये, आणि दुर्दैवाने लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी मला कधी दिसत नाही. म्हणजे ग्रामस्थच असतात, तेच बिचारे सगळं करत असतात. मग मला असं वाटतं की या ग्रामस्थांची देखील चूक आहे, त्यांनी देखील इथल्या लोकप्रतिनिधींकडे गेले पाहिजे. मग आता इथे कोण आहेत, आता खासदार श्रीकांत शिंदे असतील, आमदार राजू पाटील असतील, अन्य पंचायत समिती सभे सभा म्हणजे सदस्य असतील, यांच्याकडे तुम्ही स्वतः जा, त्यांची निवेदनं द्या, त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड करा, म्हणजे तो पुरावा होईल की बाबा आम्ही मागणी करायला गेलो होतो. पण दुर्दैवानं तसं कधी दिसत नाही. आता तरी शहाणपणा आला पाहिजे असं बोलताय. पण आता तुम्ही इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी वगैरे भेटणार आहात की नाही?
हो, सगळ्यांना भेटू.
हां,
पहिल्यांदा कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांना भेटतो, इथले खासदार श्रीकांत शिंदे साहेब त्यांना भेटू, नंतर कलेक्टरना भेटू.
श्रीकांत शिंदे साहेब.
नाहीच झालं तर मग सी एम साहेबांकडे पण जाऊ. पण आम्ही हा लढा पुढे चालू ठेवू आणि जोपर्यंत आमचा विजय होत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालूच ठेवू.
तर आजचा सर्वे माघारी गेलेला आहे, पाच दिवस दिलेले आहेत. पुढे काय होते ते आपल्याला पाहायचं आहे, त्याचा देखील आपण व्हिडिओ निश्चितच करू. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासीन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता उत्तरशिव. धन्यवाद.